डि <laughs> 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 何歳で सगळ्यांना नमस्कार माझं नाव रुद्रेश महामदलमासल्या महामल वाडा या वाड्याचं मी रहिवासी आमच्या वाड्याचे कित्येक म्हणजे आम्ही आमच्या जाणट्यापासून बघत असतात की नरकासूर करा ही एक परंपरा चालूच असा आणि सातत्यान ती चालूच असले कालांतरात सगळे भरगे वचपाक लागले आणि काहीच म्हणजे नरकासुरा दिसच म्हणजे दिवाळीच्या आदल्या दिसत येऊन एक लहानशी प्रतिमा करप आणि ती जळप असंच एकंदरीत या जाल्लो आणि आम्ही खरी म्हणजे भाय समाजात जास्ती लागला ॲट्रॅक्ट सा जाजे सारख्या शहरांनी वडवले वोल्ड नरकासुराशे प्रतिमा केले व एकंदरीत चित्र दिसतं तर विकृत चित्र असतं म्हणजे दारू किंवा लावडसांड लाईट आणि ह्याच हातून त्याच्या फाटल जो मूळ संस्कृती असा हा खरी विसर पडत चालला आणि त्याचीच खरी एक मिरर इमेज कशी कशीच्या भरग्यांनी आता दिसपासून मांद्रे हो एक टुरिझम अफेक्टेड बेल्ट असा सो त्याच्या खातीर ही डिस्ट्रेक्शन खूप असले आमचे भरग्यांमध्ये आणि आणि मोबाईल हा एक जग जाहीर डिस्ट्रेक्शन असा सो एकंदरीत आमच्या वाड्या वेल्या एकत्र हाडून एक सकारात्मक उर्जा त्यांच्यामध्ये येऊची आणि वाड्या खातीर समाजातले प्रश्न असतात यांचे मग तीच एनर्जी यूज जाऊ या हो एक लहानसो प्रयत्न असा की विकृती संस्कृती संस्कृतीकडे परत येवप आणि आमची जो इतिहास असा जी संस्कृती आता ती भरग्यांकडे डायरेक्टली पावप होच एक आमचा प्रयत्न असा ती नरकासुराची प्रतिमा असा ती जवळपास तीस ते बत्तीस फूट अशी असा आणि जो कृष्ण असा नरकासुराकन वडला असा ती एक चाळीस फूट पर्यंत कृष्णाची प्रतिमा आम्ही साकारलेली असा पण आतापर्यंत आम्ही जे मार्केटात पळयता पण की नरकासूर हा मोठा दाखल वयता आणि कृष्ण लहान दाखल आज जर पळता तुमच्याकडे हे उलटे असा असे कसे संकल्पना आम्ही जर सिंबॉलिक बघा गेला जर नरकासूर ही समाजातली एक विकृती दाखतात आणि कृष्ण श्री कृष्ण भगवान जे असतात हे आमच्या संस्कृतीचे प्रतीक आमच्या इतिहासाचे प्रतीक असा सो so, आमकां असं दिसता की ही जी विकृती असते ती तरी कमी जाय आणि संस्कृतीचे जास्ती भर जाय त्याचे खातीर ही कृष्णाची इतकी भव्य प्रतिमा आम्ही साकारपास ह्या शिवधनुष्य उत्कल्पचा प्रयत्न केलेला आसा आमची ओवरऑल संकल्पना काय असा की ही नरक चतुर्दशी जी साजरी करतात त्याच्या फाटलो जो इतिहास असा त्याची फाटली जी परंपरा असा ही आमच्या भुरग्यांक आयज विसर पडत चाललेला असा तर आम्ही काय केलं की श्रीकृष्ण आणि नरकासुर वध वधाचा जो एक दृश्य असा वधचं दृश्य ह्या मूर्तींच्या प्रतिमांसून आम्ही आमच्या भरग्यापर्यंत केलं जवळपास आठ सप्टेंबरापासून आम्ही हे काम केलेलं असा आणि सुरवातीच्या प्लॅनिंग स्टेजीपासून आता एक जवळपास सवा महिना झाला हे आमचे भुरगे जे असतात ही आमची संस्कृती आणि त्याच्या फाटली जी स्टोरी असा ती जगत असा कदाचित मी त्यांना जर असं ओवरली सांगलो किंवा जे सिनियर्स असतात त्यांच्या ओवरली सांगलेला की ही अशी अशी स्टोरी ऐकतले असले आणि विसरतले असले पण ह्या एकंदरीत सवा महिन्याच्या कालावधीत डेली प्रश्नाचे प्रश्न म्हणजे श्रीकृष्ण इतकं ताकदवर नसलो की की देवी सत्यभामांग येऊन त्याची मदत करूची पडली तर त्याचे फाटला जो इतिहास असा म्हणजे नरकासुरान ब्रह्मदेवाची ज्या वेळा तपश्चर्या केली आणि स्वतः वर मागलेला त्यावेळेला ते त्याने आपलं मरण सुद्धा आपल्या आईच्याच हातीन जावचा म्हणजे भूदेवीच्या हातीनच जावचा असं वरदान असलं म्हणजे जो ब्रह्मदेवाचा वरदान असा तर स्वतः भगवान श्रीकृष्ण सुद्धा पार्ट ते त्याचं अवहेलना करू शक नसलं आणि देवी सत्यभामा ही भूदेवीचीच एक अवतार असा सो so, हो जो म्हणजे हे जी क्युरिओसिटी असा भरग्यांच्या मनात ही सातत्यान आम्ही गेले सवा महिन्या दीड आम्ही त्यांच्याकडून ऐकतो आणि त्याच्या उपरांत ज्या टायमार ते अंडरस्टँड करतात समजावून घेतात आणि ते हो जो प्रयत्न चालू असा मग ते आयुष्यभर तो इतिहास ती स्टोरी असा किंवा त्याच्या फाटल जो संदेश असा ते, ते, ते विसरचे ना ते ते आता, आता जी हे असं जी मुर्ती ती वयर वयतली काय आणि वर व कशा पद्धतीने वध मी तुम्ही म्हणजे ही जी आता नरकासुराची हे आम्ही ऑलरेडी लायली असा तसे आता श्रीकृष्णच्या मूर्तीचे काम चालू असतं दनपारपर्यंत आम्ही कंप्लीट घेतला चेन टुली सिस्टम वापरतो म्हणजे कमरेपासून वयरचा भाग असा तो पहिली तयार करा आणि साखळींच्या मदतीन तो वयर वरन हो आपल्या जाग्यावर लॉक करा आणि जी कमरे खालचं भाग पाय असा धोतीर असा भाग मग त्याच्या उपरांत हाडून थं जॉईन केला सत्यभाम त्याच्या वेळ आणि म्हणजे श्रीकृष्णाच्या उजव्या खाती सुदर्शन चक्र असा तर त्याचीच एक म्हणजे आता चाळीस फुटाचेर खूप वयर जाता आणि जे कोण लोक येतले तेंका तो हे दृश्य दाखोवप कठीण वयतला म्हणून त्याच्या उजव्या हातीचीच एक मिरर इमेज आमी फुडें करतलो जी नरकासुरा फेसिंग आसतली आणि उजव्या हातीची मिरर इमेज म्हणजे दावो हात आमकां दिसतलो आनी आणि तो सुदर्शन चित्र फिरतला आणि तेचे वयर एक प्रतिकात्मक म्हणून देवी सत्यभामाची मूर्ती असली बाण घेऊन जी नरकासुराकडे पॉइंटेड असतं आणि नरकासुराचा एकंदरीत वध जाता असं तो दृश्य असा जो फूल तीन असा पहिली श्रीकृष्णाच्या हातीची मिरर इमेज असत त्याचे सुदर्शन चक्र फिरतलं आणि देवी सत्यभामाचं एक प्रतिकात्मक एक चार फुटाची मूर्ती असली बाण घेऊन त्याच्या उपरात नरकासची एक तीस ते पस्तीस फुटाची मूर्ती आणि त्याच्या फाटसून एक भव्य अशी श्रीकृष्णची मुर्ती जी नरकासुराच्या मूर्तीहून आणि आन भव्य दिसतली महारसा देवीक युवक संघ म्हणजे आमचा एक ग्रुप असा त्याच्या अंतर्गत एकंदरीत आमचा उपक्रम चालू असा तीन लाख आठ हजार असं आमचा बजेट असा पण आम्ही खूप ह्या चितूक ना आमका की आम्हाला पैशांची त्रुटी येतली किंवा पैशा खंच्यान हटो आम्ही कोणाकडे वचकच ना पैशां पैसे डोनेशन मागप आम्ही प्रयत्न असं केला की आमच्या भुरग्यापर्यंत हो मेसेज ही आमची संस्कृती असा ही पावप गरजेची असा पैसे हे दुय्यम असं कदाचित डोनेशन्स किंवा आर्थिक मदत तशी जाऊ ना स्वतःहून हो खर्च पेलपाची आमची क्षमता असा आणि आम्ही तशी हे दाखली असा हंगाटिशना काय कदाचित स्टँडिंग कॉम्पिटिशन काही असं जे आमकां इन्व्हिटेशन दिल्ली आसा त्यांच्यांनी रात राती व्हिडिओज करून दाड म्हटलं सो ते स्टँडिंग कॉम्पिटिशन किंवा येदे भव्य मूर्ती घेऊन फिरप शक्य ना सो स्टँडिंग कॉम्पिटिशन असा त्यांना हमखास आम्ही एंट्री घालतो त्या मांद्र्यान आणि पेडण्यान हे इतके भव्य दिव्य मूर्ती जाणार आणि हे मपश्यात जातात तसेच मपशातला एक ग्रुप असा किंग ऑफ गिरी म्हणाल त्या भुरग्यांची आम्ही मदत घेऊन ही नरकासुद्धा सांगाडो कर मदत घेतल्या तसेच आमच्या वाड्यावेले काही आमचे जे सिनियर्स असतात श्याम मामल असा प्रकाश मामल संजय मामद सत्यवान मामल असा तानाजी आरोलकर म्हणजे हे प्रत्येक जण कोण गवणे काम करतात कोण गिरणी असतात कोण स्कूल टीचर असतात पण त्यांचे स्किल्स असतात ते कामा उपरांत सद्दी सांचे सात ते सकाळचे तीनच्या काल तर जवळपास पा साडेपाच पर्यंत काम चाललं So, कोणाचं एकट्याचं हे ना हो संपूर्ण वाड्याचं असा आणि जवळपास आमच्याकडे दीडशी वाड्या वेले लहान मोठे सगळे लोक इनवॉल्वड असतात या एकंदरीत आजून पर्यंत असं मी सांगू शकता की एक पाचशे सशे लोक आताच येऊन गेले असतात आणि आमच्या संस्कृती जर आम्ही लोकपर्यंत पवू पावलं न म्हणजे नरकासूर हो आईच्या पुरतीच असा ही श्रीकृष्णाची मूर्ती श्री मारसा देवीचं वर्धापन दिस जातो तोपर्यंत आम्ही दवरतले आणि हो इतकंच देखाव हो ना तर दिवाळी झाल्या उपरांत बावीस आणि तेवीस लागते आम्ही काही सांस्कृतिक कार्यक्रमही द्यात जून चित्रकला स्पर्धा असतली त्याची कला कौशल्य स्पर्धा असक कला आकाशकंदील स्पर्धा आणि ह्याचा ज्या टायमार बक्षीस वितरण जातलं त्या टायमार आम्ही संगीत गीत रमायणचं कार्यक्रम सुद्धा दौरला म्हणजे हो एक प्रोसेस असा ही एक पर्सन सेंट्रीक प्रक्रिया ना ही एक प्रोसेस, असा एक सिस्टम असा आणि ती जर आम्ही आमच्या भुरग्यांक घालून दिली जाल्यार ही सातत्यान चालू राहतली ह्याची शाश्वती असतली